नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे, एका ताईंची कमेंट आलेली होती की त्यांचं मोंढ्यामध्ये ब्लाऊज ओढल्या जातो, तर त्याचं कारण काय आहे आणि कशा पद्धतीने त्याला सॉल्व्ह करायचं आहे, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून बऱ्याच जणी नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतील किंवा त्यांचा तो प्रॉब्लेम होत असेल तर त्या प्रत्येक जणींसाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याच्यावर सोल्युशन काय आहे ते पण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने त्याचा तुमचा काही जे काही प्रॉब्लेम होतो तो काय होतो तो आणि त्याच्यावर काय सोल्युशन आहे ती. आणि तसंच आपल्या चॅनलवर आत्ताच दोन सिरीज संपलेल्या आहेत, कटोरी ब्लाऊजची आणि फोरटक्स ब्लाऊजची पेपर कटिंगची सिरीज जी आहे. साईजनुसार कटिंग कशी करायची आहे, मोंढा किती घ्यायचा आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे, गळ्यावर उंची असेल तर किती घ्यायचं आहे, साईजनुसार कटोरी किती घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला माझ्या जी काही आत्ताची सिरीज संपलेली आहेत, कटोरी ब्लाऊजची जी आहे ती व्हिडिओमार्फत मी सिरीज संपवलेली आहे आणि फोरटक्स ब्लाऊजची सिरीज जी आहे ती लाईव्हमध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर त्या सिरीज तुम्ही पहा, म्हणजे तुमचे सर्व काही प्रश्न सॉल्व्ह होतील. आणि स्टिचिंग पण कशा पद्धतीने करायचे असतात तर त्याचे पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमचे सर्वच प्रश्न सॉल्व्ह होतील. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणखीनही केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. चला तर इथे पाहू शकतात, एका ताईंची अशी कमेंट आलेली होती, खूप सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे त्यांनी की त्यांचं पुढील ब्लाऊज जे आहे ती का मोंढ्यामध्ये ओढल्या जातं, तर त्याची काय कारणे आहेत ती तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर तुमच्याकडून हे तरी चूक होत असेल, तुम्ही व्यवस्थित कटिंग तरी करत नसतान किंवा तुम्हाला मोंढा प्रत्येक साईजची मोंढ्याची कटिंग किंवा मोंढ्याची स्टिचिंग कशा पद्धतीने करायची असते ते पण तुम्हाला माहिती नसेल, किंवा तुम्हाला जर ब्लाऊज स्टिच केल्याच्या नंतर दुसरं कारण जे आहे ना, आपण ज्यावेळेस ही हुक पट्टी आणि काजी बटन पट्टी जॉईन करतात त्यावेळेस काय करतात, ज्या साईडने आपण हुके लावलेली असतात ती पट्टी आपण पूर्ण आतमध्ये फोल्ड करत असतात आणि आपल्याला या साईडची जी हुकांची घरे बनवतात आपण ती पट्टी जी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने, बऱ्याच जणींना नवीन शिकत असतात त्यांना माहिती नसते आपण कशा पद्धतीने हे जॉईन करून घेत असतात. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असो तर आपल्याला एक्स्ट्राचं या साईडने खालच्या साईडने आपल्याला ज्या वेळेस आपण हुकांची घरं बनवत असतात किंवा तुमची बटन पट्टी असते, बटन ज्या साईडने लावतात आपण त्या साईडची पट्टी जी आहे तर ती पट्टी आणि आपली हुकांचे घरे बनवण्याची पट्टी सेम असते. त्याच्यासाठी आपल्याला ही पट्टी जॉईन करताना तुम्ही इकडे एक्स्ट्राचं दिसत असेल तुम्हाला, तर इकडे आपल्याला प्रत्येक वेळेस एक्स्ट्रा अर्धा इंच किंवा 0.75 इंचाचं जो अंतर असतो तो कंपल्सरी आपल्याला सोडावा लागतो. आता अशा रीतीने इथं पाहू शकतात आपण इथे सोडलेलं आहे. आता याला पट्टी कशी जॉईंट करायची आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे. कारण ही जर पट्टी तुम्ही पूर्ण जर अशी फोल्ड केली, या पद्धतीने जर पूर्ण फोल्ड केली तर इथं तुमचा ब्लाऊज जो आहे तो ओढल्या जात असतो. त्याच्यासाठी ही पट्टी तुम्हाला कंपल्सरी, कारण आपण ज्यावेळेस हुके लावतात तर आपण ही पट्टी जी आहे ना पाहू शकता, ज्यावेळेस आपण हे हुके लावत असतात त्यावेळेस काय होते, आता इथे मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आपण ज्यावेळेस आता हे हुकं लावलेले आहेत तर त्यावेळेस काय होतं की हे पहा, अशा रीतीने आपण हे लॉक केलं की आपल्याला इथं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे त्यासाठी. आणि तुमची ही जर एक्स्ट्राचा भाग असेल तर हे कम्फर्टेबल वाटणार आहे तुम्हाला. इथे पाहू शकतात एक्स्ट्राचा आपलं इथं आलेलं आहे. तर आपण जर हे जे पूर्ण पट्टी जर अशा पद्धतीने वरच्या साईडला जर फोल्ड केली आणि इथे जर तुम्ही हुके लावले तर इथं हे जे अंतर आहे तर ते तुमचं कंपल्सरी ओढल्या जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला याची पट्टी कशी जॉईन करायची आहे या पट्टीवर डिपेंड असतं. आणि मोंढा जो आहे तर साईजनुसार मोंढा तुम्हाला किती घ्यायचा आहे तर ते जर तुम्हाला व्यवस्थित पाहिजे असेल तर मी आत्ता सिरीज जी आहे ते आपल्या फोर टक्स ब्लाऊजच्या आणि कटोरी ब्लाऊजच्या प्रत्येक ब्लाऊजचा मोंढ्याची कटिंग जे आहे, कुठलाही ब्लाऊज असो तर प्रत्येक फक्त साईजनुसार तुम्हाला मोंढा कटिंग करायचा आहे. ब्लाऊजचे प्रकार जे आहेत ते कितीही असो जात, फक्त तुम्हाला साईजनुसार मोंढा कटिंग करायचा आहे. आणि प्रिन्स कटमध्ये, फोर टक्समध्ये किंवा कटोरी ब्लाऊजमध्ये याच्यामध्ये मोंढ्यामध्ये फरक येत असतो. फक्त तुम्हाला उंची जी आहे ती सेम राहणार आहे. कटिंग फक्त तुम्हाला इथं फोर टक्समध्ये इकडे एक्स्ट्रा वाढणार आहे, कारण आपण इथे टक्स घेत असतात, त्याच्यासाठी कटोरीमध्ये आपल्याला तसं होणार नाही. तर आता मी इथे पाहू शकतात हे ब्लाऊज घेतलेलं आहे, अशा रीतीने मी तयार केलेलं आहे. तर माझं हे दोन्ही साईडच्या पट्ट्या ज्या आहेत ती जॉईन करायच्या राहिलेल्या आहेत. तर आपल्याला ज्या साईडने हुके लावतात आपण किंवा काजी करतात त्या साईडची पट्टी जी आहे ते आपल्याला या पद्धतीने मी काढून घेत असते, ज्या साईडने काट आहे त्या साईडची. तुमच्याकडे जर दुसरा कपडा एक्स्ट्राचा असेल तर ते तुम्ही डबल फोल्ड पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कशा पद्धतीने कट करून घेऊ शकतात. आणि दुसरी जी आहे ती मी ही अशा पद्धतीने डबल फोल्ड पट्टी जी आहे ती मी 1.75 इंचाची घेतलेली आहे. तर कंपल्सरी अडीचच्या पुढंच घ्यायची आहे, ही पट्टी जी आहे ती अडीचच्या पुढं घ्यायची आहे, जेणेकरून आपली कम्फर्टेबल अशी पट्टी झाली पाहिजे. ही शक्यतो काट नसेल तर 1.5 इंचाची घ्यायची आहे आणि ही जी आहे ती 2 इंचापर्यंत घेतली तरी पण चालणार आहे. तर आता ही आपण या साईडची जी आहे ती मी हुकांची घरे बनवण्याची साईड जी आहे ती बसवणार आहे अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला या साईडची पट्टी जी आहे ती जॉईंट करून दाखवणार आहे. आता ही पट्टी आपण जॉईंट करतात त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला उलट बाजू ज्या साईडने आहे त्या साईडने आपल्याला ही पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. इथे फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथे लॉक करायचे आहे शिलाई. शिलाई तुमची पाव इंच असेल. हे अशा पद्धतीने मी इथे टिप मारलेले आहे. आता ही आपल्याला वरच्या साईडने फोल्ड करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे फोल्ड केली की आपल्याला इथपर्यंत फोल्ड करायचे आहे आणि इकडे आपण हे अंतर जे आहे ते अशा रीतीने अर्धा इंचाहून जास्त सोडणार आहेत. तर सोडल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आपण वरच्या साईडने घेतलेली त्याच्या मधोमध आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे. काय करायचं आहे, अगदी मधोमध शिलाई घ्यायची आहे, कारण आपल्याला इकडच्या साईडने घरे बनवायचे आहेत, त्यासाठी इथे मी मधोमध शिलाई घेत आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे मधोमध शिलाई घेतलेले आहे. आणि आता आपल्याला दुसऱ्या साईडची जी पट्टी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. आता या साईडची पट्टी आपण काय करणार आहे, सव्वाशे जी ब्लाऊजची बाजू असते त्या साईडने आपण ही वरच्या साईडने लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करायचे आहे. कारण काकेमध्ये इथे मोंढ्यात जे ब्लाऊज ओढतं त्याचं कारण तुम्हाला हेच सांगितलेलं आहे की आपल्याला ही पट्टी जी आहे ती कंपल्सरी तुम्हाला खालच्या साईडने अर्धाहून जास्त 0.75 पर्यंत ही पट्टी एक्स्ट्रा सोडायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पट्टे जे आहे ती जॉईन केलेले आहे. ज्यावेळेस आपण इथे हुके लावतात त्यावेळेस आपली पट्टी अशी फोल्ड राहणार आहे, पाहू शकतात. एक्स्ट्राचा आपला इथे तुमचा कपडा ओढला जाणार नाही. आता इथे जर तुम्ही आहे असा पूर्ण दुमडवून घेतला तर इथं तुम्हाला पाहू शकतात लगेच तुम्हाला फरक समजन, अशा रीतीने इथे ओढला जातो. आणि आहे असं ढिल्लं ठेवलं आपण की आपलं कम्फर्टेबल अशा पद्धतीने राहणार आहे. तर तुमचं ही जी मोंढ्यामध्ये ब्लाऊज ओढण्याचं कारण जे आहे ती हेच आहे. तुम्ही जर ही हुकांची पट्टी जी आहे किंवा बटन पट्टी जी आहे तर तुम्ही अशा रीतीने जर बसवली तर तुमचं ब्लाऊज जे आहे ती ओढल्या जाणार नाही आणि व्यवस्थित अशी तुम्हाला मोंढ्याची कटिंग जी पाहायची असेल तर माझे आता सिरीज संपलेले आहे कटोरी ब्लाऊजची, फोर टक्स ब्लाऊजची, तर त्यात तुम्ही सिरीज जी आहे ती पाहू शकता. साईजनुसार मोंढा आपल्याला किती घ्यायचा आहे, फिटिंग किती घ्यायची आहे साईजनुसार, तर अशा पद्धतीने आपल्याला हे फिटिंग करून घ्यायचं असतं. तर अशा रीतीने ताईंची कमेंट आलेली होती, त्या कमेंटवर मी या पद्धतीने व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचे प्रश्न सॉल्व्ह झाले असतील. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे असेच नवनवीन काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकता. भेटू उद्याच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.